दुचाकीवरून करणार अयोध्या वारी, कवठेएकंदच्या बाळासाहेब पाटील यांचा उपक्रम. ड्रायव्हिंग व्यवसाय करणारे बाळासाहेब भीमराव पाटील, राहणार कवठेएकंद, तालुका तासगाव, जिल्हा सांगली, हे लहानपणापासूनच शिवभक्त आणि हनुमान भक्त आहेत. ड्रायव्हिंग व्यवसायामुळे अनेक भागात त्यांचा प्रवास टेम्पो आणि इतर वाहनाने झाला आहे. परंतु त्यांनी आपल्या भक्ती आणि श्रद्धेपोटी दुचाकीवरून अयोध्या, वाराणसी, काशी अशा तीर्थक्षेत्राला भेट देण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि ध्येयवेडे असणाऱ्या पाटील यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अयोध्या वारीसाठी कवठेएकंद येथून प्रस्थान करणार आहेत. त्यांच्या प्रवासाला आणि तीर्थक्षेत्राला महाराष्ट्र मराठी न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.